दा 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 तो तुझा दादा बर आम्हाला माणूसकीची आज हत्या झाली आहे ते माणूसकील्याशिवाय कळत नाही बाब ते शब्दच खूप वेगळे आहे बाप आहे म्हणायला खूप मोठं मन लागत पण आज ते बरं माझ्याकडे नाहीये म्हणे दुःख न विसरण्यासारखे त्याला शब्द नाहीयेत बोलायला सर्वप्रथम मीडिया आणि जे प्रसार माध्यम आहे त्यांना मा आज आयोजकाकडून किंवा जे, जे मोर्चामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल त्याबाबत देशमुख कुटुंबीय तसेच गावकर यांच्या वतीने मी माफी मागते आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे तशी लोकांची गरज आहे आज सर्वजण आमच्या सोबत आहात तसं तुम्ही पण आमच्या सोबत आहात झालेल्या घटना झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूस तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या ती झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दराची म्हणण्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिला शिवाय कळत नाही बाप ही वेगळीच म्हणजे बाप शब्दच खूप वेगळा आहे त्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं म्हणलं बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमाग असं म्हणलं ना किती तरी कितीतरी लाखो हत्तीचं बळ अंगात येत पण आज ते बळ माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरल्यासारखं होतं पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाहीयेत बोलायला आणि माझ्या वडिला जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वाद किंवा नम्रता त्याचा शब्द पण नाही आहेत की त्यांची ती प्रेमळ भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे हे कायम असेच राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जे तुमची शब्दाकीची थाप आहे ती कायम आमच्या पाठीमागे राहू हो द्या आणि आज चाचा मी आमचं कुटुंब गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात न्याय मागतात आम्हाला आणि माझ्या भाऊ तुझ्या सोबत नसला ना तरी त्यांच्या त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या खांदाला धन्य देऊन तुला त्यांच्यासारखं लढणार आहे तुला एक तर कधीच नाही सोडणार त्याचं दुःख तर खूप वेगळं राम लक्ष्मण ची जोडी होऊन सावली सारखे एका प्रमाणे एकमेकांसोबत होते पण मी त्यांना सुद्धा एक सांगते की चाचा तू म्हणजे माझ्यात तू तुझा दादा बघ माझ्यात विराज आधुज आधुनिक मध्ये तू तुझा दादा शोध आम्ही तुझीच तुझी साथ सोडणार नाही वैभवी हे अश्रू सरकारला नक्कीच जाग आणून देतील आमचे सर्वांचे आश्रू सरकारला जाग आणून देतील भावन्न या मोर्चामध्ये आपण सगळे सहभागी झाला